नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण प्रगतशील बागायदार, कृषी दुकानदार, गेल्या पंचवीस वर्षाचा अनुभव असलेले जितू शेठ पुंडे साहेबांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. मित्रांनो, या ठिकाणी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये ॲडिशनल त्यांनी केरन टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे आणि आज आपण त्यांचा माल या ठिकाणी पाहत आहोत, कशा पद्धतीने सेटिंग झाले आणि एकसारखी साईज झालेली आहे.
कडक ऊन शिवाय आता पाऊस तरी देखील माल
पाहण्यासारखी बाग ही आहे केरनची कमाल दे धमाल. पाहूया आपण. या ठिकाणी आपण शूटिंग घेतली होती पूर्वी, एक महिन्यापूर्वी. आज जर पाहिलं तर पूर्ण सहा महिने क्रॉस झालेला आहे हा माल. पाहतोय
कशाला खर्च का?
केरनची कमाल. नाद केला पण वाया नाही गेला.
अहो, आम्ही गेलोच नाही कुठे चार दिवसात, आठ दिवसात.
इकडे लावा ना इकडं.
आला का?
अभिनंदन साहेब, तुमची अशीच प्रगती होत राहो आणि ह्या बागेचे चांगले पैसे होऊ, तीन शेअर क्रॉस हो. यार.
याच्यात ऑनलाईन टाकू नका, नाही तर रातची यार नाही रात्री.